माझ्या मतदारसंघामध्ये अत्यंत चांगले प्रकल्प झालेले आहेत कामही मोठी झालेली आहेत आता माझ्याकडे एक दासगावचा एक मोठा ब्रिज एकशे दोन बारा कोटीचा तिथे आता वर्क ऑर्डरला चालू आहे त्यानंतर परवा शुभसृष्टी पन्नास कोटीची शुभसृष्टी पैसे जास्त लागत आहेत पहिल्या टप्प्यात पन्नास कोटी त्यानंतर रायगडला जे हिरकणी वाडी आहे तिथे जवळजवळ एकवीस कोटी संरक्षण बिल आणि नाळ्याला त्यानंतर आता आजच शंभर घाटांचं हॉस्पिटल महाडला आणि एक सुपर स्पेशालिटी दोनशे घाटांचं हॉस्पिटल असे दोन हॉस्पिटलची आता एक मिटिंग आहे त्याच फायनल होईल त्यानंतर संपूर्ण रस्ते जे मतदारसंघातले जे रस्ते आहेत ते टोटल संपूर्ण रस्ते आहेत त्यानंतर एमआरडी मधली दोन्ही एमआरडीसी माणगाव एमआरडीसू मध्ये चौऱ्याण्णव कोटी नव्वद कोटीचं एक रस्ता घेतलाय अठ्ठावीस कोटीची पाण्याची योजना घेतली त्यानंतर महाडला चौऱ्याण्णव कोटीचा एक रस्ता घेतलेला आहे हेमाणे मधला आणि त्याच्यातली महाड शहरामध्ये आपल्या पासष्ट कोटीची नळ पाणी योजना चौऱ्याण्णव कोटीचे अंतर्गत डीपीआरचे रस्ते त्यानंतर चौदार तळे आहे आमचं विरेश्वर महाराज आहे त्यानंतर कोटेश्वरी असे तलावांचं सुशोभीकरण आणि माझ्या मतदारसंघामध्ये पर्यावरणाच्या माध्यमातून जवळजवळ दहा ते बारा आपल्याला तलाव मंजूर झालेले आहेत तर अशा प्रकारे जर पाहिलं तर जवळजवळ सहाशे सातशे कोटीचा निधी हा एका माझ्या महाड विधानसभा मतदारसंघामध्ये आलेला आहे त्यामुळे मी मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री या सगळ्यांचं आभार मानतो कामे हा विधानसभेचा पाहिजे कारण लोकांना काय हवे गावागावाचा विकास हवा आणि तो दिल्यानंतर मग बाकी काय प्रश्न येतात ओके